आता मांढरदेवीवर ना खालच्या कडावाले मांढरदेवीवर खूप प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे, पण आम्ही रस्ता चुकलो होतो. सामी याव तुम्ही पण सांगू लागा थोडं.
इकडे या, इकडे या जरा थोड दोन मिनिटं.
पण आम्हाला आमची गाडी सापडली आणि आम्ही साडेबारा एक वाजेपर्यंत खाली आलो. आता पाहतो इथं मंदिरात जायचं आहे. आता मी छोटीशी भाकरी करून नेणार आहे. पहा तुम्ही मी कशी भाकरी करते ते.
बरं, ही आमची फॅमिली असं सांग.
ही सगळी माझी फॅमिली आहे. हा
दाखव फॅमिली, फॅमिली दाखव.
त्यांना दाखव की.
आम्ही फॅमिली सोबत आलेलो आहे.
मम्मा मोठी छोटी बारीक.
ते अजून थोडी कमी करा.
हिला ना काही करता येत नाही, फक्त बोलता येत हा गाईज. हा
ती म्हणती माझी सासू आहे का?
ह्या सगळ्या गाईज, ही सगळी बैल.
पाणी लाव प्रणाली बाजू.
ए पान नको लावू, रोटला पान लावलं कधी नाही लावत मम्मी.
मग हा मग निवद आहे नाही.
गाईज बघा म्हणा,
ऍक्च्युली इथं आहे ना भक्ती लोक खूप जास्त झालेत आणि माझ्यासारखे लोक खूप कमी आहे इथं. हा माझा एक्सप्रेस I think कमी पडलाय, ह्यांचं जरा जास्त आहे.
हळू बोलली ना तरी आवाज जातोय त्या माईक मध्ये.
जाऊ बाई, थोडस माईक घेता का तुमच्याकडे?
आणि माझी धाकटी मधली बहीण लय बडबडी म्हणून.
माझी दोन नंबरची बहीण आहे ना सुप्रिया नावले, तिला माईकची गरजच नाही ऍक्च्युली, तिचा आवाज खूप मोठा आहे. हे बघा तिला दाखवते तुमच्याकडं, कॅमेरा घ्या तिच्याकडं थोडा.
घे नाव सुप्रिया.
हा बरं आहे ना. ऍक्च्युली आपण सगळे सवासणी आहे, मग आहे ना सगळ्यांनी नाव घ्यायचं. पहिल्यांदा मम्मी. माईक माईक
ए कपे.
हो मम्मी बरं पहिला, मम्मी तू घे, मम्मी मम्मी तू घे बरं पहिल्यांदा, मम्मी माय घे बरं.
हा अगं घे लवकर माईक. हे ए माईक दे इकडं सोने माईक.
ए येडी झाली का काय?
ए काय नाही होत का बस.
नाही गप सर.
हा बोल लवकर.
मी लय बोललेली माईक सकाळ धरून माझ्या जवळच होता.
नाव नाव घे, घे नाव. अगं नाव घे लवकर.
काय काय म्हणून
ऐकत ऐकत नाही ना कोण बरं. हा बोल.
काय म्हणू का? नाजूक कुरडई नाजूक पापडी, भरला रुखवत नेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतोय नाव घे पोरी, नाव काय फुकाचं हळदी कुकाचं, हळदी कुकाने भरलं ताट, दगडूरावांचं नाव घ्यायला रुपये लागतील तीनशे साठ.
अरे वा गाईज, आम्ही इथे
वा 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 वा. आता आता माझी छोटी बहीण घेतीये नाव. हे बघा.
राजहंस खातो मोत्याचा चारा आणि सॅमीच्या आयुष्यात आयुष्य बाहेर सुखाचा वारा.
हो, very very nice, very nice.
Sammy Sammy जवळ इकडे आपण आपण
आय
आता मला कशाला तुम्ही घ्या बाई.
घ्या, नाव घ्या.
आता आमचं काय ग?
घ्या हो, चालतं घ्या. हम्म.
काय घेऊ आता, मला आठवना पण. थांबा. हम्म. जाईच्या वनात हरिण घेते विसावा, अनिल रावांचं नाव घेते, काळूबाईचा आशीर्वाद असावा.
हम्म. आ, वा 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 वा. आता माझी भाऊज आहे इकडं बघा. वहिनी साहेब, वहिनी नाही अ, छोटी आहे तू तरी पण बोल.
नाव अहो, पण नावच नाही आठवत.
आणि मेथीची भाजी खूप स्वस्त झालेली आहे.
इकडं बघ,
अहो, नाही येते.
इकडं इकडं बघ. राहुल अ, बोल. हा, राहुलचं नाव सांग.
नावच अहो, मग नावच नाही येत मला घेता.
कोणतं तरी नाही येत का?
कोणचंच नाही येत.
बरं, माझी मोठी बहीण.
आता आता तू घे, चल.
बरं, मीच घेते स्वतः. मला कुणी घे- घ्या म्हणा नका म्हणू, मी माझी घेते.
अरे घे.
हे बघा, जे माझे मिस्टर.
मटण घाल, मटण नाही घाललं.
चांदीची जोडवी, पतिराजांची खू अं, खून, ज्ञानेश्वरांचं नाव घेते, नावल्यांची सून. हम्म.
एक बाटली दोन ग्लास,
हा, दाजी, दाजी, तेच नाव घ्यायचं, दाजी. दाजी, तेच नाव घ्यायचंय.
सुप्रिया माझी फर्स्ट क्लास.
हा, एक नंबर, एक नंबर.
आता सगळ्या थांब गं, एकदम काढ.
नाही स्वामी, इकडे चला.
हा, आता आहे ना माझे सगळ्यात,
असं एक ग्लास, असं एक ग्लास मला सांगा, ते ग्लास हा एक दुधाचा ग्लास.
हॅलो, माझे आहे ना सगळ्यात छोटे मेवणे.
हा स्वामी, आता स्वामी.
हा, बोला. हम्म, हे घे.
स्वामी घ्या.
चंद्रभागेतीरी बसलाय माझा विठुराया सावळा, स्नेहाचं नाव घेतो मी राजा शिवछत्रपतीचा मावळा.
आ, आमचं एक नंबर नाव आहे, आमचा नादच खुळा. दाजी एक राहिलाय. दाजी घ्या भाजी तर भाजी घ्या दाजी, भाजी तर भाजी.
घेतलं घेतलं.
मेथीची भाजी खूप स्वस्त झालेली आहे. नाही, मेथीची भाजी स्वस्त झालेली आहे. मेथी भाजी सोडून नाव घ्यायचं.
भाजीत भाजी मेथीची, शुभांगी माझ्या प्रीतीची.
वाटलं अख्खे वीस वर्ष का तुम्ही मेथी भाजी सोडली नाही. गाईज, ऍक्च्युली मेथीची भाजी खूप स्वस्त झालेली आहे. आता हरभऱ्याची भाजी झालेली आहे सीझन. आता आम्ही मंदिरात आलेलो आहे, आल्यानंतर भेटूया. प्राणी नाव घे, चल.
काय बाई, मला नाव येत नाही, सांगा की मग घेते मी. कपाळी लावली टिकली कुठे? कपाळी लावली टिकली चंद्रकोर, राहुलरावांचे नाव घेते, जोडी आमची फार आहे गोड.